जनसुराज्य पक्षाचे राज्याचे अध्यक्ष समीर कदम आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सांगली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शेखर इनामदार यांनी हा चमत्कार घडवण्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे. त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो आणि पहिला जयश्री वहिनींना माहिती देतो, मग देवेंजी बोलतील आणि मग मी मोठी यादी वाचेल, त्या सगळ्यांना या व्यासपीठावर बाहेर झाला असता प्रवेश मजा आली असती. तर इथे आमचे संजय केनेकरजी राज्याचे सरचिटणीस हे जागेवर आपल्या प्रत्येकाचा प्रवेश करतील. मान्य जयश्री वहिनी.
आज आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा, तसेच आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच साहेब, तसंच सुधीर दादा बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, तसेच सम्राट महाडिक व उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर व सांगलीतून आलेले सर्व कार्यकर्ते. खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना माहिती, आपण गेले 2 तास इथे आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे. आणि हा प्रवास हा आताचा जो आपला झालेला आहे तर तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपल्याला माहिती आहे की मदन भाऊंच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात यायला सांगितलं आणि तुमच्या सर्वांसाठी मी राजकारणात आले, तुम्हाला आधार दिला आणि ज्या ज्या मदन भाऊंच्या ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली, तर त्या त्या संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे त्या सांभाळते सुद्धा. तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की गेली 10 वर्ष मदन भाऊ गेल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षाने काय दिलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. दरवेळेला आपली वेळ आली की आपल्यावर नेहमी अन्याय झाला, त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं राहिलो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं. तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांना मध्ये दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसऱ्या, पण त्यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून मला खरोखर म्हणजे एक राज्याचं गतिमान नेतृत्व कसं असावं, तरुणांना प्रगतीपथावर नेणारं, सर्वांबरोबर जाणारं, सर्वांना सांभाळणारं नेतृत्व मी मान्य केलं. आणि मी नंतर ठरवलं की आपण भारतीय जनता पक्षात देवेंद्रजींच्या पक्षात प्रवेश करायचा. आणि मी त्यांना अशी विनंती सुद्धा केली की माझ्या प्रवेशाच्या वेळेत तुम्ही आलं पाहिजे. आणि ती विनंती त्यांनी अगदी मनापासून मला सांगितलं, नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी मी येतो. कारण इथे जे जे प्रवेश होतात ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील किंवा इतर सगळेजण असतील तर त्यांच्या होतात, पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक अभिमानाची ही गोष्ट आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की वसंतदादा असतील, विष्णू अण्णा असतील किंवा प्रकाश बापू आणि मदन भाऊ असतील, या सगळ्यांनीच म्हणजे जनतेला, सर्वसामान्य जनतेसाठी काम केले, राजकारण केले, समाजकारण केले आणि तोच वसा वारसा घेऊन आपण इथून पुढची वाटचाल करायची आहे. भारतीय जनता पक्ष हा आपल्या बरोबर असणार आहे आणि त्यासाठी आपण या सर्वांचीच साथ आपल्याला पाहिजे. आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी म्हणजे वेळात वेळ काढून या प्रवेशासाठी ते थांबले, त्यासाठी त्यांचे आभार. आणि ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे ह्या प्रवेशासाठी जास्त करून म्हणजे शेखरजी इनामदार, सुमित कदम, प्रकाश ढंग, तसेच सुधीर दादा असतील, आमचे सुरेश खाडे साहेब असतील, आता इथे उपस्थित सर्वच जणांनी म्हणजे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते. व इथून पुढच्या काळात इथून पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून काम करून सांगलीचा विकास कसा करायचा, कारण सांगलीत बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शेरीनाला असू दे किंवा वारणा उद्भव योजना असू दे, असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. तर त्या प्रश्नांसाठी नक्की ते आपल्याला सहकार्य करतील व सांगलीचा विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ ही सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि माझा हा प्रवेश केला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
माननीय देवेंद्रजींना एक शुभ मानलं जातं अशा गणपतीची मूर्ती वहिनींना देण्याची विनंती करतो. आणि देवेंद्र मार्गदर्शन. माननीय देवेंद्रजी.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नुकतंच आपले भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते जयश्रीताई मदन पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला प्रदेश अध्यक्षांनी सांगितलंय म्हणून मी घोषणा करतो की त्यांच्यासोबत ज्या ज्या लोकांची नावं नंतर घेतली जाणार आहेत त्या सगळ्यांचाही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे. आता फक्त फॉर्मली त्यांना नंतर आपण त्यांच्या गळ्यामध्ये आपला दुपट्टा टाकू. त्यामुळे उपस्थित सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की MAHARASHTRA मध्ये वसंतदादा पाटील एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यापासनं तर MAHARASHTRA ला नेतृत्व देण्यापर्यंत एक प्रचंड मोठं कार्य या MAHARASHTRA मध्ये केलं. आजही प्रशासनाकरता त्यांनी घेतलेल्या निर्णयांकरता, शिक्षणाच्या विस्तारणीकरणाचा जो त्यांनी निर्णय घेतला, मोठ्या प्रमाणात सर्वांना अभियांत्रिकीचं किंवा वैद्यकीय शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय असतील, असे अनेक निर्णय सांगता येतील की ज्याबद्दल आजही दादांचं नाव हे या MAHARASHTRA मध्ये घेतलं जातं. आणि हा जो काही दादांचा वारसा आहे तो वारसा ज्या प्रकारे प्रकाश बापूंनी, विष्णू अण्णांनी चालवला आणि नंतर मदनदादांनी देखील तो अतिशय चांगल्या प्रकारे समर्थपणे चालवला. पण दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मदन भाऊंचं अतिशय दुर्दैवी निधन त्या ठिकाणी झालं, कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं आणि साहजिकच जी काही एक मोठी त्या ठिकाणी लिगसी त्यांनी तयार केली होती, खासदार म्हणून, आमदार म्हणून, मंत्री म्हणून, सहकाराच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात, या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं जे नेतृत्व होतं ते नेतृत्व आणि त्यातनं तयार झालेले सगळे कार्यकर्ते हे जपणं अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून जयश्रीताईंनी त्यानंतर त्यांच्या कार्याची धुरा सांभाळली आणि अतिशय समर्थपणे सांभाळली. त्यांनी आता जसं सांगितलं की त्यांनी धुरा सांभाळली, पण पक्षाने त्यांना जेवढं सांभाळायला पाहिजे होतं ते मात्र काही सांभाळलं नाही. आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही कार्य केलं त्या कार्यानुरूप आमची देखील इच्छा होती की त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत आलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की गेल्या 10-12 वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य मोठ्या प्रमाणात वाढलं. सांगली महानगरपालिका असेल, सांगली जिल्हा परिषद असेल, तिथे 2 वेळा खासदार असेल, तिथले आमदार असतील, अशा विविध जागी भारतीय जनता पक्षाला खूप चांगलं यश सांगली जिल्ह्यामध्ये मिळालं. आणि म्हणून साहजिक आमची अशी अपेक्षा होती की आपला पक्ष मजबूत करण्याकरता अजून चांगली मंडळी जी आहेत ती वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत, पण त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही, तर त्यांना आपण सोबत घेऊन अतिशय मजबूतीनं आपल्या पक्षाचं काम वाढवलं पाहिजे. आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांची मगाशी सगळ्यांची नावं घेतली, समित असेल किंवा शेखर इनामदार असेल, सम्राट महाडिक असतील, आपले सगळे आमदार असतील, या सगळ्यांनी विशेष प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमुळे मला असं वाटतं की आज या ठिकाणी ताईंचा प्रवेश हा झालेला आहे. मला ज्या दिवशी मी ताईंशी बोललो, ताईंनी सांगितलं की माझ्या प्रवेशाला तुम्ही आलंच पाहिजे. खरं म्हणजे आपल्याकडे नियम आहे की सगळे प्रवेश अध्यक्ष करतात आणि मुख्यमंत्री काही प्रवेशाला फारसे कधी हजर राहत नाही. पण मला देखील वाटलं की एवढ्या मोठ्या दादांच्या घराण्याची एक विरासत, लिगसी सांगणाऱ्या अशा प्रकारच्या वहिनींचा हा प्रवेश असल्यामुळे आपण देखील त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून निश्चितपणे आज आपण हा निर्णय घेतला. मी विशेष उल्लेख करू इच्छितो आपले जे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत की ज्यांनी स्वतः या संपूर्ण प्रवेशाकरता त्या ठिकाणी जाऊन सगळ्या चर्चा करून ताईंचं सगळं तिथे जे काही त्यांचं म्हणणं होतं ते समजून घेतलं. त्यात एक नीट मध्यस्थता त्यांनी दादांनी केली आणि त्या मध्यस्थतेतून दादांनी योग्य प्रकारे निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला. म्हणून मी चंद्रकांत दादा पाटील यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि आज मी ताईंना आणि ताईंसोबत या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय त्यांना एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी हा आपला परिवार आहे, त्यामुळे परिवारासारखीच वागणूक तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तुम्ही आता या बृहत परिवाराचे भाग झालेले आहात, त्यामुळे तुमची सगळ्या प्रकारे काळजी घेणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा असतील, बावनकुळे साहेब असतील किंवा मी असेल किंवा आपले इतरही पदाधिकारी असतील, ते निश्चितपणे आलेल्या सर्व लोकांची योग्य प्रकारे काळजी घेतील. ज्या ज्या ठिकाणी ज्याला जसं जसं काम देणं आवश्यक आहे, ज्याला जी जबाबदारी देणं आवश्यक आहे ते काम, ती जबाबदारी ही त्या त्या व्यक्तीला निश्चितपणे मिळेल. कोणालाही या ठिकाणी आपण बाहेरून आलो आहोत अशा प्रकारची भावना होणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा हा निश्चितपणे असेल. हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. मी पुन्हा एकदा जयश्रीताईंचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो, सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.
सातत्यानं काँग्रेसमधून मोठी घराणी भाजपमध्ये दाखल होत आहेत. कुठेतरी काँग्रेसचं नेतृत्व सातत्यानं अपयशी ठरते किंवा चुकांमधलं बोध घेण्यात ते कुठेतरी कमी पडतं असं वाटतं.
बघा, खरं असं आहे की काँग्रेस पक्ष एक प्रकारे दिशाहीन झालेला आहे. हे आम्ही देखील अनेक वर्ष विरोधी पक्षात काम केलं, कधी सत्तेत राहिलो, सत्तेत अलीकडच्या काळात जास्त राहिलो, विरोधी पक्षात त्याच्यापूर्वी आम्ही विरोधी पक्षात जास्त राहिलो. पण विरोधी पक्षात असतानाही आम्ही कधी आपली जी देशहिताची लाईन आहे ती कधी सोडली नाही, समाजहिताचा विचार कधी सोडला नाही. आणि म्हणून समाज आमच्यासोबत आला, म्हणून लोक आमच्यासोबत आले, आम्हाला पुन्हा पुन्हा निवडून दिलं. आज दुर्दैवाने काँग्रेस पक्षामध्ये ज्या प्रकारे दिशाहीन नेतृत्व दिसत आहे, त्यामुळे ज्यांना काम करायचं आहे, देशाकरता समाजाकरता काम करायचं आहे, त्यांना आपलं भवितव्यच त्या ठिकाणी दिसत नाही. ज्या प्रकारचे निर्णय होतात, आपल्या सैनिकांच्याच विरुद्ध बोललं जातं, सेनेच्या विरुद्ध बोललं जातं, तर आता त्या कार्यकर्त्याने तोंड का दाखवायचं? जर आपला नेता आपल्या सेनेच्या विरोधात बोलणार असेल तर कार्यकर्त्याने उत्तर काय द्यायचं? त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे मोठी निराशा ही आपल्याला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षात पाहायला मिळते आहे. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि विशेषतः जे जमिनीशी जोडलेले नेते आहेत त्या नेत्यांना कुठेतरी त्यांना खच्चीकरण करायचं अशा प्रकारची पण परिस्थिती दिसते. आणि म्हणून आता अशा प्रकारचे नेतृत्व सगळं आमच्याकडे आहे.
हा प्रकारे गेल्या
सातत्याने भाजपमधला प्रवेश इन्कमिंग पाहतोय, पुन्हा मी मोठ्या प्रमाणात दिसते. आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं हे बिगुल म्हणता येईल का एकंदरीत, आणि काय निकाल असेल?
बघा, बिगुल तर तुम्हाला म्हणता येईल, पण आमच्याकडे चांगली मंडळी आम्ही पाहतच असतो आणि चांगली मंडळी दिसली की आम्ही पक्षात घेऊनच येतो. त्याच्यामुळे त्याला तुम्ही आता म्हणजे जरी आता स्थानिक स्वराज्य संस्था नसती तरी आम्ही हा प्रयत्न सोडला नसताच, आम्ही हा प्रयत्न केलाच असता. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमची जी महायुती आहे ती महायुती अतिशय चांगला परफॉर्मन्स करेल. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगरपंचायती सगळीकडे आम्ही विजयी.
सांगलीत अजून कुठलं मोठं घराणं भाजपमध्ये येणार? काही वेगळा कार्यक्रम होण्याची शक्यता आहे?
पश्चिम MAHARASHTRA मध्ये
जे मोस्ट अवेटेड
अवेटेड आहेत असं तुम्हाला वाटतं? आत्ता तरी आमच्या समोर असं काही चर्चेत नाही. जे मोठं घराणं यायचं होतं ते आलेलं आहे.
अमेरिका ने मध्यस्थता की और पीएम ने को दिया है, कैसे देखते हैं सर?
देखिए, पहले दिन से भारत ने ये भूमिका रखी थी कि हम कोई मध्यस्थता सहन नहीं करेंगे. और हम सब लोग जानते हैं कि जिस समय भारत के मिसाइल्स ने 11 पाकिस्तानी हवाई अड्डों को इस परिस्थिति में लाया कि वहां से कोई विमान उड़ नहीं सकता, उसके बाद पाकिस्तान को यह ध्यान में आया कि इस लड़ाई को हम लड़ नहीं सकते, तो पाकिस्तान ने कई देशों को यह विनती की कि आप मध्यस्थता कीजिए और भारत को समझाइए और सीज फायर करवाइए. लेकिन उन सब देशों को भारत ने स्पष्ट रूप से बताया कि यह हमारा आपसी मामला है, आप इसमें बीच में मत आइए. अगर पाकिस्तान सीज फायर चाहता है तो सामने से चलकर पाकिस्तान हमसे रिक्वेस्ट करे, निवेदन करे, हमसे बातचीत करे, तो हम इसका विचार करेंगे. और बाद में पाकिस्तान ने स्वयं फोन किया, पाकिस्तान ने रिक्वेस्ट की और उसके बाद ये सीज फायर हुआ. तो इसमें कोई मध्यस्थता किसी की थी नहीं. भारत ने पहले भी ये बात कही थी और आज भी यही बात मोदी जी ने दोहराई है और सीधे तौर पर यह कहा है कि हमारा ऑपरेशन जारी है, अगर वापस हमारे ऊपर कोई हमला करेगा तो हम हमला करेंगे और हमको किसी के मध्यस्थता की आवश्यकता नहीं है. बोला त्याच्यावर दुपारी.
करने की कोशिश
प्रचार करते देखते रहते तो उनको जवाब मिल गया.
मुझे ऐसा लगता है कि उनको जवाब मालूम ही था, लेकिन ये लोग सोए नहीं होते, सोने का ढोंग करते, इसलिए ढोंगी लोगों को और क्या बता सकते.
पंतप्रधान नरेंद्र मोदींवर
सकाळी बोललो त्याच्यावर, सकाळी बोललो त्याच्यावर मी सकाळी पुण्यात बोललो.
मराठी मराठी.
मी माननीय देवेंद्रजींना आणि बावनकुळेंना विनंती करेन की बरोबर मी 2 मिनिटात यादी वाचतो, तुमच्या उपस्थितीत नाही हे प्रवेश ते शक्यच नाहीये, नाही शक्यच नाही, फक्त
हा, बरोबर. हा, कर कर. हा.
नाव आहे.
हा ना, या दिवस
यादी वाचतो. आज माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीत आणि आपल्या राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थितीत अन्य जे प्रवेश होत आहेत त्यांची फक्त यादीच वाचणं मला शक्य आहे, त्यांचे प्रवेश झाले असते म्हणून.
काय
माननीय किशोरभाई शहा माजी महापौर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, श्री किशोर जामदार माजी महापौर, श्रीमती कांचनताई कांबळे माजी महापौर, श्री प्रशांत पाटील माजी उपमहापौर, श्री प्रशांत पाटील मजलेकर माजी उपमहापौर, श्री उत्तम साखळकर विरोधी पक्षनेता, श्री संतोष पाटील माजी स्थायी समिती सभापती, शेवंतताई वाघमारे माजी सभापती, सौ रोहिणी सत्यजित पाटील माजी नगरसेविका, सौ मृणाल चेतन पाटील माजी नगरसेविका, श्री करण जामदार माजी नगरसेवक, श्री अजित सूर्यवंशी माजी नगरसेवक, श्री प्रकाश मुळके माजी नगरसेवक, श्री अजित होळकर माजी नगरसेवक, श्री आनंदराव पाटील माजी अध्यक्ष विश्वनाथ खरेदी विक्री संघ, श्री जयराज बर्गे संचालक सांगली जिल्हा मजूर फेडरेशन, मुबारक गोरुकर संचालक वसंत सांगली, श्री आनंद लेंगरे अध्यक्ष मदन मोहन युवा मंच सांगली जिल्हा, श्री इरफान मुल्ला सांगली शहर जिल्हा काँग्रेस सदस्य. मला माफ करा, देवेंद्रजींचा 10 वाजल्यापासूनचा कार्यक्रम वाचला तरी धाप लागेल, मी फार वेळ त्यांना थांबवणार नसल्यामुळे बाकी सगळ्यांचे प्रवेश झाले असे मी घोषित करतो. आणि मिरज विधानसभेतले 19 नावं वाचतो. आत्माराम जाधव एरंडोली उपसरपंच, सुरेश कोळेकर सलगरे मान्य सरपंच, राजे पाटील सलगरे माजी जिल्हा परिषद सदस्य, पाटील सोलापूर चेअरमन सोसायटी खंद्रावण जगताप संतोष पाटील मान्य सभापती, आबा चव्हाण खंडे राजौरी मान्य उपसभापती, शंकरजी गायकवाड बेळंकी मान्य चेअरमन, आकाश अंकुश कोंडे नगरवाडी सरपंच, राजाराम गायकवाड बेळंकी माजी सरपंच, योगेंद्र थोरात माजी नगरसेवक, अजित बोरकर माजी नगरसेवक, सचिन जाधव प्रमुख पदाधिकारी, महेश पाटील प्रमुख पदाधिकारी, विद्या नलावडे प्रमुख कार्यकर्ते आणि विनायक यादव उद्योजक. जयश्री वहिनींची
दादा, आता सगळ्यांचा प्रवेश झाला आहे, पण एक मेळावा तिकडे घेऊ, त्यावर पुन्हा एकदा सगळ्यांना स्टेजवर.
हो हो म्हणजे देवेंद्रजींनी मान्यच केलं आहे की खूप कार्यक्रम सांगलीमधले पेंडिंग आहेत, त्यामुळे ते चांगला वेळ देऊन येतील, त्यावेळेला आपण मोठा प्रवेश करू.
ठरला ठरला. जो व्यक्ती वाढणार, जो व्यक्ती
मी थोडी माझ्या स्वभावाप्रमाणे सम्राटला शंका व्यक्त केली की पाऊस काय पण 5-5 हजार लोक उपस्थित हॉल आहे. ठीक आहे, मग देवेंद्रजींनी वेळ दिला, मोठा प्रवेश करू. ज्यांची नावं वाचली नाही त्यांनी मला.